वैकुंठवासी हरिभक्त पारायण गणपतबुवा पाटील यांच्या स्मरणार्थ आणि श्री गावदेवी क्रिकेट संघ कोप्रोली यांच्या वतीने आमदार चषक दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. हे मर्यादित षटकांचे डे नाईट क्रिकेट सामने अकरा ते पंधरा जानेवारी दरम्यान रंगणार आहेत. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते शनिवारी झाले. या क्रिकेट स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या संघाला एक लाख पन्नास हजार, द्वितीय संघाला पंच्याहत्तर हजार, तृतीय आणि चौथ्या संघाला चाळीस हजार तसेच पाचव्या आणि सहाव्या संघाला पस्तीस हजार रुपये आणि चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनावेळी भाजपचे पनवेल तालुका सरचिटणीस भूपेंद्र पाटील, कामगार नेते रवी नाईक, माजी सरपंच रमेश पाटील, वाकडीचे माजी सरपंच नरेश पाटील, महेश शाह, अंकुश पाटील, माजी उपसरपंच धनंजय पाटील, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, सुरेश पाटील, रोशन पाटील, संतोष पाटील, रोहित पाटील, धनाजी म्हस्कर, संतोष म्हस्कर, गुरुनाथ ठाकूर, संकेत खोंडे, कुलदीप पाडवी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम मी सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो की आपला खेळ खेळाडूंचा चांगला व्हावा आणि सर्व रसिकांना सुद्धा डोळ्याचं पारणं फिटेल असा आपण खेळ दाखवावा, अशा प्रकारच्या मी तुम्हाला या निमित्तानं शुभेच्छा देतो. या स स्पर्धा दरवर्षी चांगल्या पद्धतीनं होतात, मोठ्या होतात आणि यावर्षीसुद्धा त्यांचा मोठं पण मला वाटतं राहील असं मला वाटतं. दहा वर्ष हे आहे, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने या. आणि मला वाटते मी जेव्हा पनवेलमध्ये आलो तेव्हापासून दरवर्षी उद्घाटनाला याचा मान या ठिकाणी मला मिळतो. त्यादिवशी गडगेनी तिकडं सांगितलं की इथं मॅचेस आहेत आणि उद्घाटनाला अरुण शेटच असतील, तर मला येणं भागच आहे तुम्ही सांगितल्यानंतर. तर मला वाटतंय अतिशय चांगल्या स्पर्धा, सर्व खेळ रसिकांचं मनोरंजन सुद्धा या निमित्तानं होत असतं आणि म्हणून मी खेळाडूंना पुन्हा सर्वप्रथम शुभेच्छा देईन आणि जे आयोजक आहेत त्या सर्व आयोजकांना मनापासून धन्यवाद देईन की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करता. आमदार प्रशांत ठाकूर साहेबांसारख्या चांगल्या स्पर्धा या व्हाव्यात अशी मला मनापासून आशा आहे आणि आपण तशा पद्धतीने कराल. कुठल्याही प्रकारचा वादविवाद न होता आपण सर्वांनी या स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पाडाव्यात अशा प्रकारच्या मनोमन शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.